आई, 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 मला खरं सांग तू आई, की तू हे कपडे कुठून आणले? हे कपडे घेण्यासाठी तू एवढे पैसे कुठून आले?
आ, खरं कसं काय? म्हणजे काय, मी आणले कपडे आपल्या घरून, आपल्या ते घेऊन दिले ना या ना गजून कपडे.
आई, पण एवढे महाग कपडे तू गजूला आणायला कशाला लावले? एवढे महाग कपडे डोहाळे जेवणाचे. आई, पण तुला माहिती आहे का ते कपडे किती रुपयात झाले, काय झाले, गजून पैसे कुठून आणले, काय आणले? आई, प्रत्येक कपडा ब्रँडेड आहे, कंपनीचे कपडे आहेत सगळे. पूर्ण घराला कपडे आणले हे तुला. आई, थोडासा विचार करायला पाहिजे होता. तुला नाही म्हटलं तर नाही, मी काहून आणले एवढे महागीचे कपडे, तर त्याच्यावर एवढे पैसे कुठून आणले, काय आणले, विचारलं का तू त्याला? विचारलं?
ते बाबांना आणले नव्हते, ते बाबांना आणले कपडे.
बाबांना आणले? आता तर तू बोलली गजून आणले, आता म्हणतं बाबांना आणले. आई, तू किती खोटं बोलून राहिली आई, तुला खोटं बोलता नाही येत. तू सांग मला नेमकं काय आहे कपड्याची भानगड.
आता छायाने ओळखलं बाई. आता कसं करू बाई? जवाई बात म्हणत की म्हणे बा मामीजी सांगू नका कोणाला. आता कसं करू बळे? छायापासून काय लपवू आपण, नाही काय? आपल्या पोरीपासून काय लपवा? छायाला सांगून देतो बाई मी.
आई, काय झालं आई? मी तुझ्यासोबत बोलून राहिली, काय झालं सांग ना आई मला तर खरं सांग तू, काय झालं काय आई?
अव छाया, मी तुला सांगत नव्हती, जवाई बना नाही म्हटलं सांगायचं, पण तू आता मागच लागली बिचारे. मला खोटं काही बोलता येत नाही बाई, मी कधी खोटंच नाही बोलत. मग सांगून देतो बाई मी तुले.
येईने नाही म्हटलं, यांचा काय संबंध आला तुमच्या कपड्यात? मला काही समजूनच नाही राहिलं, तू स्पष्ट सांग बरं.
अव, जवाईबा मला घ्यायला आले होते की नाही, तर जवाईबा मला दुकानात घेऊन गेले, लय मोठ्या दुकानात बाप्पा, मॉलमध्ये मोठ्या. तिथं मला मला डायरेक्ट जवाईबाला कपडेच घेऊन दिले. नाही नाही म्हटलं बिचारे जवाई बोले, ते म्हणत मामीजी कोणाला सांगू नका म्हणत, तुमच्याकडे कपडे नाही, पैसे नाही म्हणून तुम्ही येऊन नव्हते राहिले. तुला खरं सांगू का, आमची सोयच नव्हती. आम्ही दोघं नवरा बायको विचारत बसलो होतो ती बाबांनी, पण आम्ही जवाई काहीच नाही म्हटलं. मग त्याने कसं काय ओळखलं काय माहिती. आणि मग हे घ्या कपडे आणि हे द्या म्हणत माझ्या घरी, आणि माझ्या नाव सांगू नका म्हणत की मी दिले म्हणून पैसे, छायला नका सांगू म्हणत, कशाला कमीपणा करता म्हणत. नाही म्हटलं बाई. मग जवाई बोले म्हटलं मी तुमचा एक एक रुपया फेडून देईन म्हटलं पैसे आले की.
काय येईना म्हटलं? आई, येईना तुला कपडे घेऊन दिले? खरंच काय? आणि मला सांगू नका म्हणे. मी तेच तर म्हटलं आई की ब्रँडेड कपडे, कंपनीचे कपडे, मला यांना काही सांगितलं नाही आई.
त्यांनाच घेऊन दिले.
बापरे, मग मला काहून नाही सांगितलं यांना? यांना असं वाटलं असेल की नाही येईल, कमीपणा वाटेल म्हणून.
आता नशीबवान आहेस व बाई तू. पाय बरं, किती चांगले आहेत सगळे तुझ्या घरचे. तू दाखवत असेल, तुला काहीच माहीत नाही. तू सांगूच नको जवाई बाबाले की तुला माहीत झालं, नाही त्याला खराब वाटेन, त्याला वाटेन तिच्या मायने हिला सांगून दिलं, माझ्या शब्दाचा मान नाही दिला. हं? सांगूच नको जवाई बाबाले असं.
बरोबर आहे आई तुझं. मी सांगतच नाही येडी की मला माहीत आहे, नाही तर मग त्यांना असं वाटेन, छायाला वाईट वाटेन की आपल्या आईचा कमीपणा. मी काहीच दाखवत नाही, नुसतं दाखवते की मला काहीच माहीत नाही याच्यातलं. खरंच आई, खूप चांगले आहेत माझ्या घरचे. खरंच लय भाग्यवान आहे मी. कुठं पुण्य केलं होतं काय माहीत नाही एवढं, हं? की एवढं चांगलं सासर मला भेटलं. सासू सासरे नवरा सर्व किती जीव लावतात पाहतं ना तू. एवढी गरिबाची पोरगी असूनही कधीच दाखवत नाहीत की मी गरिबाची पोरगी आहे. सर्व हाऊस नाऊस सर्व पूर्ण करतात. तुला माहिती आहे आई, या डोहाळे जेवणाचा किती खर्च, लाखोनं खर्च होऊन राहिला, लाखोनं या डोहाळे जेवणात. पण माझ्या सासू सासरे किती हौशीनं करून राहिली.
हो ना बाई, खरंच कोणी कोणी झुरीन अन कोणी हेवा करीन असं नशीब आहे माया पोरीचं. आता माय बाई छाया, अहो कर ना तयारी, चाल ना. येईन बाई, चला ना माय बाई. इथे येऊन बसला माहिती नाही बाई मला. चला ना माय बाई, सरे गेले माय पुढे. ते प्रियंकाले माझ्या समोर धाडलं, प्रियंकाले आणि गोपालले. चला ना सरे जण. हो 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 बाई, चला ना. ते कपडे गिपडे मग तुम्हाला त्या कार्यालयातच देईन मी नाही हॉटेलीत. हो बाई, सगळे देखत चांगलं लागते, सगळे देखत द्यायचा. चाल हो छाया, चाल ना. चला चला. प्रियंका गेली समोर आणि गोपाल गेले. तिला म्हटलं जरा चत्ते पाय, म्हटलं काय चालू आहे काय नाही. मग आम्ही येतो म्हटलं मागून. चाल पटकन, तो ड्रायव्हर हॉर्न वाजू वाजून हे करू राहिला माय कानात. चाल लवकर बापा. तुम्ही सर्वजणांले आमंत्रण आहे बरं. माझ्या बहिणी भाऊ सर्व, ताई दादा या सर्व माझ्या सुनीच्या डोहाळे जेवणाले. आणि आता आशीर्वाद पण द्या होणाऱ्या बाळाच्या आईला आणि बाळाले. हा, <laughs> चला, रोज आपले असे व्हिडिओ पाहायचा, छान छान कमेंट्स करत जा. तुमच्या कमेंट्स वाचून इतकं छान वाटते मनाले. किती माझ्या बहिणी चांगल्या आहेत, किती छान कमेंट्स मला पाठवतात. आणि व्हिडिओले लाईक करत जा ताई. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. आपले व्हिडिओ रोज येतात संध्याकाळी 5:30 वाजता, है ना ताई? चला मग आता व्हिडिओ पूर्ण पहा. हां, आजचाही भाग पहा, उद्याचाही भाग पहा डोहाळे जेवणाचा. आता भेटू. आता हा व्हिडिओ पूर्ण पहा. हां, याच्यातला एक भाग हा आहे आणि पुढचा भाग उद्या आहे.
आता तिकडे सर्व नाश्ता पाणी सर्व तिकडेच आहे ना आता? आ, तिकडे सर्व अरेंजमेंट केलेली आहे ना? मग इथं पण करता, तिथं पण करता आणि इथं खासाल तिथं काय खासाल मग? सगळं तिकडेच आहे आता. बच्चे पार्टी सगळं तिकडेच गेली, प्रियंका ताई पण गेली. आता फक्त एक गाडी मागून जाणार आहे आपली. शेजारच्या बाया पण गेल्या. तिथे गेल्या गेल्या नाश्ता करा ना. इथं चला त्रास देऊन राहिला मला. चहा आण, कॉफी आण, नाश्ता आण, एवढं होते काय? किती कावरची वर करा लागू राहिली, कामं पुरून राहिले. एवढे जण म्हटलं तर किती कामं पुरतात, बापरे, किती कामं पुरून राहिले. ते कुठे मी आता नाश्ता बनवत बसू?
चहा तर बनव बिचारे मग. हा, चहा तर बनव. किती फटक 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 बोलून राहिली. भूक लागली म्हणून नाश्ता मागितला तुला. आता तिथं पोच तुमच्या तयारच नाही होऊन राहिल्या. म्हटलं तुमच्या तयाऱ्या कधी होते आणि काय होते म्हटलं. पोचसान कधी, नाश्ता कधी करसान, चक्कर येऊन राहिले मला. अरे बापा, तिकडे गेल्या गेल्या चहा पण प्या, सर्वच खान प्या, आराम पण करा. इथे मी काहीच बनवत नाही बरं आता, होत नाही माझ्याच्यानी. किती कामं पुरून राहिले मला. मला कोणी कपभर चहा तरी पाजणार आहे का इथे? तुला कोण पाजणार का बाई चहा? हे काय तुझं माहेर आहे का? हा, सासर आहे ना हे? सासरे कामं करावंच लागतात. आमच्याकडे विदर्भात सासरे काम करू माहिती आहे का तुला? बाई बाई, काय बाई आजकालच्या तुम्ही पोरी, धन्य आहे बापा, धन्य आहे. अगं दिदू, पागं दिदू, काहीच करत नाहीत ना या. मी तर माझ्या नंदा आल्या म्हटलं, त्यांच्या हाती चहा पाणी दिलं म्हटलं मी. त्यांना बोलायला चहा दिला नाही मी. सर्व हाती. मग आशाताई आणि इंदुबाई आल्या तर चहा हाती, जेवण हाती, सर्व हाती. आणि जे म्हटलं ते, त्यांनी जी फरमाईश केली ते मी त्यांना दिलं. असं इतकं उद्धट, इतकं उद्धट बोलू शकत नाही आम्ही बाई. तुम्हाला आजकालच्या पोरींना काहीच वळण नाही आहे बाई. इतकं उद्धट जर बोललो असतो आम्ही, त्यांच्या नवऱ्याने आम्हाला फटके मारले असते. मोठी शहाणपणा करून राहिली. तशी ओळखतच नाही मी हिला. नवायची दिवाळी केली यावर्षी पहिल्यांदा, तर काय सांगून राहिली आल्यापासून ननदचं पुराण. असं झालं बाई, तसं झालं बाई. दरवर्षी त्रास देतो तू आम्हाला बिचारी माऊली. घे ना आमचा जीव. मग आता होणार नाही का इथं? चाय नाही, नाश्ता नाही, काहीच नाही. नाही, सगळं तिकडेच मग. नाही का हॉटेलमध्ये गेल्यावर सगळं नाही का? इथं काहीच होणार नाही मग, आहे ना?
नाही बाबा, इथं काही होणार नाही. कुठं वेळ घालू, ते नाश्ता बनवू, चहा बनवू, मग भांडे घासू, मग परत जाऊ. मी आता साडी चेंज केली, आता नाही करत बरं मी परत परत तेच. चला बसा गाडीत, चला. इथं हे कसं लावले हे? थोडंसं तिकडे गेली की तर केलाच पिचका. काय खरं गोपालराव, तुम्हाला एवढंही समजत नाही काय? इथं लावत असते काय हे? बरोबर त्या पाळण्याच्या एक्झॅक्ट मागे लावायचं.
मला काय माहित असणार आहे? मी काय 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 बाई आहे काय? काय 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 हमेशा मी लोकांच्या डोहाळे जेवणाला जात असतो. काय बोलून राहिली खरं? तुला 17 खेप म्हटलं इथं उभी राह म्हणून, तिकडे कायला गेली होती तू? असं लावलं आणि तसं लावलं करून राहिली. दादा बेटा लोकांनी काढायला लावून राहिली, बाकीची कामं आहे ना द्यायले.
बरं बाबा, ठीक आहे. तुमच्यासोबत तर बोलणंच व्यर्थ आहे. थोडंसं काही बोललं की वचकन अंगावर घेता. बरं दादा, थोडंसं माझ्यासाठी त्रास सहन करून घ्या आता. ते पोस्टर नाही का, छान मस्त पाळण्याच्या मागं लावून द्या. कोणीतरी येणार ग आहे ना. आणि बाकी सर्व ठीक आहे. हां, इथे खाली नाही वाटत का रिकामी रिकामी जागा आहे? हे गुच्छांच्या मधामध्ये गुच्छ अजून पाहिजे होता ना दादा फुलांचा.
अरे ताई, आम्ही नेहमीच काम आहे ना आमचं, आम्ही खराब नाही करत.
नाही नाही, खराब नाही म्हटलं मी तुम्हाला, चांगलंच म्हणून राहिली. चांगलंच केलं तुम्ही. फक्त ते एक थोडंसं एक एक अजून लावा. ते दोन खूप जवळ झाले, एक खूप असा दूर झाला म्हणून म्हटलं मी.
ते बटबट सारखं दिशीन मग लावू काय?
हो काय? नाही, राहू द्या राहू द्या, मग राहू द्या.
तुमच्या मनानं करा भाऊ, ते जास्त समजते, तुला जास्त समजते काही आपलं. बरं फोन लाव ना, गाडी अजून निघालीच नाही ते घरून. काय खरं आहे, नाश्ता पाणी करून घ्या म्हणा इथं सगळं, घरी काय टाइमपास करू राहिले म्हणा.
आत्ताच फोन आला होता आईचा, निघाली ती, येतात आता 10-15 मिनिट लागतातच यायली. आताच फोन आला होता. निवडी जरा कुठे गेले? त्यांचे ते कपडे गिपडे आणलेले आहेत म्हणा, मी ताईंची पण साडी आणली, म्हटले आणले की ओझं आणले जाते नाही, ते दोघांना तयार करावं लागेल ना, ते पार्लरवाली येऊन बसणार आता.
तर मी काय करू मग? ते विठू आहे तो आहे इकडे आहे तो, अंदर आहे, त्या स्वयंपाकपाशी आहे तो. ते वहिनी ते पाहिजे काय ते पार्लरवाली काय करते तयार ते. लवकर लवकर करा पण जरा, हॉल खाली कोण लागते बरं संध्याकाळी लवकर. हो 10 वाजेपर्यंत हॉल झाला पाहिजे खाली. 10च्या पुढे आपलं मग दुसरे ताब्यात येणार आहे हॉल, लग्न आहे मग.
सांग बाई, निरा येत निवळ हेच झालं निवळ, अजून कार्यक्रम सुरुवात पण नाही केली, चांगलं करा खाली करा खाली. वा रे वा, पैसे पूर्ण घेतात आणि इतकं कोण मागे लागतात ते लोक.
अरे कायदे त्यांचे नियम आहेत काही, आपलं 10 वाजेपर्यंत दिला ना त्यांना वेळ, अर्धा घंटा अजून शिल्लक, दुसरं पण येऊन पडतात ना मग. आपण एकटं लाडाचं आहे काय? हॉल म्हटलं सरळ लग्नाच्या पूर्ण हे आहे काही बुक आहे सगळं, हॉटेल हॉल सगळं. जाय फोन कर बरोबर त्यांना, पटकन फोन कर जाय. बरं मी थांबू काय जाऊ मग मी? कार्यक्रम चालू झाला की माझ्या काही काम तर नाही आहे ना आता इथं बायाच्या म्हणतात.
काही बोलता काय हो तुम्ही? घरचा कार्यक्रम आहे, तुम्ही म्हणता जाऊ काय जाऊ काय. अहो घरचा कार्यक्रम आहे ना हा, थांबा ना जरा, आपल्याला फोटोशूट करावं लागते. पण होणारे काका काकू आहे, तुम्ही कुठं चालले? काही आपलं मी चाललो मी चाललो मी चाललो, कुठं चालले? काही जाऊ नका कुठं, थांबा इथंच. फोटो काढायचे नाही आहेत का आपल्याला?
काय बा तू फोटो कमा धन्य बा हे कर. ठीक आहे बाबा, म्हणजे तुम्ही बाहेर गाणे म्हणसा हे करसा तर आम्ही माणसं बोलतो बसतो बा आता एका कोपऱ्यात जाऊन काय करू.
<laughs> काय बाई कर, बसा मग एका कोपऱ्यात जाऊन. का तुम्हाला सजा भेटली काय? बसा.